नमस्कार. मासिक राशी भविष्य मंथली होरोस्कोप धनु राशीला मार्च हा महिना कसा असेल? March month for Sagittarius. हा व्हिडिओ धनु राशीच्या लोकांसाठी आहे. आणि जेव्हा आपण राशी म्हणतो तर ती चंद्र राशीप्रमाणे आहे. व्यक्तीचा जेव्हा जन्म होतो, जेव्हा चंद्र राशीमध्ये ज्या कुंडली ज्या राशीत असतो ती राशी त्या व्यक्तीची होते. हे चंद्र राशीप्रमाणे भविष्य सांगितलेलं आहे, तर तुम्ही कृपया याला चंद्र राशीप्रमाणे बघावे, इतर कोणत्या पद्धतीने नाही बघावे. तर आपण आता धनुराशीचा राशी भविष्य मार्च महिन्याचं बघूया. सर्वप्रथम होलिका मातेच्या आशीर्वादाने हा महिना तुम्हाला सुखाचा जावो. तसेच मी प्रत्येक व्हिडिओमध्ये आरोग्य टिप्स कव्हर करत असतो, तर आजच्या आरोग्य टिप्समध्ये गार दूध पिण्याचे फायदे. शरीराला कॅल्शियम, प्रथिने आणि जीवनसत्वे मिळतात. गाढ झोप लागण्यास मदत होते, पोट भरलेले राहते, स्नायूंच्या वाढीस मदत होते, हाडांच्या आरोग्यासाठी फायदेशीर. मासिक राशी भविष्य आम्हाला पूर्ण महिन्यात येणाऱ्या समस्या, स्वास्थ्य संबंधित समस्या, लाभ हानी, यात्रा, संपत्ती, परिवार इत्यादीने जोडलेल्या विषयांबद्दल माहिती देते. एखाद्या व्यक्तीला पुढच्या तीस दिवसांची माहिती आधीपासून झाली तर तो येणाऱ्या सर्व वाईट परिस्थितीचा आधीपासून मानसिकदृष्ट्या स्वतःला तयार करेल. सोबतच पूर्ण परिश्रमासोबत जीवनात पुढे जाण्याची आणि आपल्या कार्याला गती देण्याचा प्रयत्न करेल प्रयत्न करेल. धनु ही इंग्रजीतील नाव सॅजिटेरियस मूळ लॅटिन नाव असून त्याचा अर्थ तिरंदाज किंवा धनुर्धर असा होतो. वरचा भाग धनुर्धारी मानवाचा व खालील भाग धड घोड्याचा अशा अश्वमानव प्राण्याच्या आकृतीने ही रास दर्शवली जाते. या राशीत गुणग्राही प्रवृत्ती, अध्ययनप्रियता, सकारात्मक तथ्य, बुद्धिवादी तर्क, लक्ष प्राप्तीसाठी तत्पर तत्पर, आशावादी, परोपकारी वृत्ती, दिलदारपणा, न्यायीपणा, औदारीपणा व समाजसेवा करण्याची वृत्ती असल्याचे दिसून येते व खाली दिलेल्या राशीत येणारी चरणाक्षरे आहेत. धनु गुरुवारचे व्रत करावे, नित्य दत्त उपासना करावी. धनु ही गुरुची रास. ओम श्री विष्णवे नमः या मंत्राचा जप करावा. भगवान शिवाच्या दैनंदिन पूजेदरम्यान शिवलिंगावर धतुरा आणि अंकडेची माळ अर्पण करा. हे सोमवारी हा उपाय आपण करू शकता. हे उपाय केल्याने नक्कीच तुम्हाला फायदा होईल. चला तर आता आपण धनु राशीचे राशी भविष्य मार्च महिन्याचे काय दर्शवते ते बघूया. या महिन्यात तुमचा आत्मविश्वास मजबूत राहील. तुमच्या कुटुंबांकडून मिळालेल्या पाठिंब्याने तुम्ही उत्साहित व्हाल. तुमचे विचार तुमच्या वडिलांसोबत नक्की शेअर करा. तुम्ही मानसिकदृष्ट्या आनंदी राहाल. कठीण कामे करण्याचे आव्हान असेल. कनिष्ठ कर्मचाऱ्यांशी संबंध अधिक दृढ होतील. समाजात तुमची कीर्ती आणि आदर वाढेल. तेरा मार्च नंतर तुम्हाला आर्थिक आणि प्रेमाच्या बाबतीत यश मिळू शकते.
करिअरच्या दृष्टिकोनातून हा महिना खूप चांगला जाणार आहे. महिन्याच्या उत्तरार्धात ताण कमी होईल. योग आणि धार्मिक कार्यात तुम्हाला रस असेल. महिन्याच्या पहिल्या आठवड्यात कामाच्या ठिकाणी शत्रू वाढू शकतात. दैनंदिन खर्चात वाढ होण्याची शक्यता आहे. आरोग्याच्या समस्याकडे दुर्लक्ष करू नका. वैवाहिक संबंधात कटुता निर्माण होण्याची शक्यता आहे. कुटुंबातील सदस्यांवर रागवू नका. दुसऱ्या आठवड्यात तुम्हाला तुमच्या वडिलांची काळजी वाटत असेल. अनावश्यक कामाचा भार थोडा जास्तच पडणार आहे. धीर धरा आणि या महिन्यात तुम्हाला विश्रांती घ्यावी लागेल. गर्भाशयाच्या मुखात वेदना होऊ शकतात. मालमत्तेचे व्यवहार करताना काळजी घ्या. शेवटच्या आठवड्यात शेअर बाजारामुळे नुकसान होऊ शकते. एवढे बोलून मी माझा व्हिडिओ इथेच थांबवितो. अवधूत रिसर्च चॅनल यूट्यूबवर नियमितपणे पाहिल्याबद्दल मी धनुराशीच्या लोकांचा खूप खूप आभारी आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन सदस्यांनी माझे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा विनंती. धन्यवाद. Thank you, thank you, thank you.